लय टाइम केला रे. हा
झाला टाइम.
काय झाला? एक गुणी आणली तिकडच बसला बाबा चार तास. एक गुणी टाकली खताची आणून की बसला तिकडच कावाचे काय. इतका उशीर करीत असते तुम्ही.
ती बागचीन तात्या भेटली होती मला.
हा मग
ती म्हणत होती त्यांच्या वरती वर राहणे ना त्यांचं, त्यांना खेपा टाकायच्या तिथं.
हा मग काय मग आपल्याला काय करायचं त्यांचं?
ती म्हणत होती ट्रॅक्टरला जागा दे जायला.
अजिबात नाही म्हणायचं. तू काय सांगितलं तो काय सांगितलं मग त्यांना? हा
जाऊ द्या म्हणलं, मी काय म्हणणार आहे.
अजिबात नाही म्हणायचं बाबा, नाही जमायचं तसलं. काय बी परस्पर कस काय तो हा म्हणतो तिकड तिकडच.
तीन चारशे खेपा जायला लागते म्हणते ते.
अरे चेअर लागू नाही तर चेअरशी लागू, पण तू परस्पर कशाला हा म्हणायचं? काही निघतो तुमचा उद्योग. गावात गेला आणि दुसराच कुटाणा करून आला, खताला गेला आणि चार तास तिथंच बसला. काय गरज आहे का वाढवा करून घ्यायची?
अरे तिचे पाहुणे आहेत, मी कसं काय काय म्हणावं बरं? आणि काय म्हणायचं तिने ते- तिला ते काय सांगायचं?
तिचे पाहुणे तर मग आपल्याला काय करायची? जाऊ दे पडून दे. तुला लय पडत कुडाल बी. आपलंच बघायचं तर तिचे पाहुणे, पाहुण्याचे पाहुण्याला ओळख राहायची. इतक्या लांब कोण धरायची ओळख? हा हा मग
तू तू मलाच बोल, मी सर सांगतो परत फोन फोन करतो तर तुझं नाव सांगतो.
हा माझं नाव सांग. हा हा जा सांग जा, मी बघते पाहुण्याकडे काय पाहुणा म्हणेन तसं करीन. त्याला परस्पर तिकडे गाठायला घरी येता येत नव्हतं काय पाहुण्याला? पाहुणा होता ना, मग त्याने घरी यायचं ना, पाहुणा होता ना आपला. परस्पर गाठीत असतात का तिकडे गावात?
आता भेटला विचारलं त्यांनी लगेच काय लगेच घेऊन माग घेऊन बसला का तिथं का लगेच ट्रॅक्टर चालू झाले?
अरे मग विचार विचारलं ना ती काय लगेच मला जर निघत ना मागं बोंबलत. विचारलं तुला ना मग तो घरचं सांगायचं ना नाव.
सांगतो ना फोन करून मग आता
हा हा मग तसं फोन करून सांग. नाही जमत म्हणा घरच्यांना येऊन विचारा.
टाकावं म्हणलं, आता टाकून दिलं तर काय एवढं बिघडत आहे?
नाही म्हणल्यावर कळतं का कशाला मोकराम राडा घाली तुला? नाही म्हणलं ना जित्रब ढोर दारातून काकाना उधळतोय सारा सारा घरात काकाना जाईल गाड्या जातानी सुकायन जाईन का ती?
सारखा बोलते तिकडं.
ल- लय टाइम केला का? केली का मोटर चालू?
हा केलं.
सोडक पाणी रे
हा सोडलं की.
बर चालू केला ना?
हा केला केला.
बरोबर. किती वाढव बसली बाय तिकडं.
अहो ती मोटर चालूच होत नव्हती, स्टार्टर सारखा पडायचा.
का बर का बरं मग झाला का नाही चालू? बर
केलं चालू मग आता कसं तरी काय करता.
इतकी वाढव बसली जाऊन आणि किती वाढव झालं ना आताशी आली.
कामाची तुम्हाला काळजीच नाही बाई, अजिबात बातचीच नाही.
अहो तसं नाही आत्या, करत होते की चालू.
मग ह्यो गावात गेला बसला तिकडच परस्पर पाहुण्यांची गाठ भेट घेत, गोणी आणायला लावली खताची, तिकडच बसला पाहुण्यांना होईन हाईन बरेच.
पाहुणे कोणते पाहुणे हो?
पाहुण्यांना घरी यायला काय झालं का तिकडच परस्पर विचारतात आणि पुसतात, त्यांना घर माहित नव्हतं होय? काय गरज होती का परस्पर विचाराय पुसायची?
अहो आता पाहुणे कोणते ते तर कळायला पाहिजे ना मला.
विचार त्याला कोण पाहुणं होत?
तुमचंच आहे बागचंद तात्या म्हणा.
ते आलते व्हय? काय म्हणले?
सांगते ना आता काय सांगते, बघितलं नाही का तू?
गाळ वायाचं म्हणतात आणि परस्पर विचारित पुसत असतात का? विचार आहे का काय दुसऱ्यांचा? हा
त्यांना विचारलं असेल ना.
ते तिकडं झाला का गावात गेले तिकडच मालक झाला ना विचाराय पुसाय, घरी कोण नाही मालक?
अहो त्यांना काय माहिती आता तुमच्या हातात आहे म्हणून ना, पाहुणे आहेत ती. अहो पण पाहुण्यांना माहित नाही ना घरी कोण महत्वाचं आहे कोण नाही ते.
कस काय बोळ्यान दूध पित येतोय ग? काय तू बी लागली सांगाय मला माहित नाही. घरी आई बाप पण नाही तर कोणी म्हातारा म्हातारी माणसं नाही तर काय नाही, सास सासरं नाही त्याला नाही आई बाप पण तुला बी नाही सास सासरं, परस्पर होय भरायला.
हा हा, आता असं कसं बोलाता तुम्ही?
मग मग घरी काय झालं पाहुण्यांनी यायला?
ते काय तुला काय असं दिसले काय लगेच आले तर लगेच लागले ट्रॅक्टर घेऊन चालायला?
अजिबात नाही खाकाना जाईन सारे इथं गुराडोरानं पोरांच्या पायात कोण नसतं जमत नाही म्हणायचं.
अहो पण आता माती खरंच म्हटल्यावरती होतच की.
बरं मी हा म्हणलो काय लगेच हा नाही म्हणलो, मग तू सांग ना त्यांना संध्याकाळी मी तुला तुझी गाडी घाल सांगेन.
हा हा जा, हा मी सांगणार, जा पाहुण्यांना म्हणा नाही जमायचं, घरी बघा म्हणा विचारून येऊन दे माझ्याकडे, मग सांगते मी.
हा अहो आता असं कसं बोलता?
मग
मी सांगते ना, सांगायला लावते ना ना फोनवर, सांगता ना?
हा तिकडं सांग मग फोनवर का सांगा, अजिबात माया पुतर येऊन सका नाही ती, आणि वायाचे असले तर माया पुतर येऊन दे, मग मी बघन.
नाही चुकलं त्यांचं होतंय.
हा चुकलं.
नाही त्यांना माहिती नसेल ना तुम्ही घरी आहेत म्हणून, म्हणून झाला असेल.
हा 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 आई बाप इथं म्हणून माहीतच नाही ना परस्पर विचाराय आणि पुसाय, काय तू लागली सांगाय नाही आता उदी.
आता झालं होतंय आता माणसाकडूनच चुकून.
कस काय चुकलं बाय आपण, कस काय चुकत येत काय कळत नाही.
अरे काय चुकलं, चुकीचं काय एवढं झालं तवा जाते ना कुठं जायचं तिकडून.
हा हा कुठून का जायना जा बाबा म्हणा, अजिबात नाही जमायचं, तपली कुठून न जाऊ, वरून का जाणार हेलिकॉप्टरने, काय गरज नाही.
अहो काय एवढी मोठी माणसं आहेत होय तेव्हा ती हेलिकॉप्टरने जायला. अहो काय तुम्ही तरी तुम्ही तरी बोलता येतं का नाही तुम्हाला?
मी मग आता सांगितलंय ना मग ते नाही म्हणून सांगेन मी, बाकीचं काय
हा हा स्पष्ट नाही म्हणून सांगा, नाही जमणार.
हा आता पण एकदा बोलून घ्यायला काय हरकत आहे तुम्ही?
हा मग बोले तुपली तू बोलायची तर बोलेव, मग सांगते मी बी.
माझ्या मायाचं असलं का सगळ्यांनाच फोड येतो तसं
हा हा
सगळं करा सगळं असं.
हा माहेरचं असल्यावर तुम्हाला लय माहेरचंच पडत येऊन जाऊन.
झालं जा. कांदा काटा सोडून हे असलंच चाललं तुमचं.
म्हणजे मी भांडते काय?
मी काय म्हणतोय मग,
मग तुम्हाला कळत नाही का आता कोण भांडत आहे ते?
मी म्हणतोय ना आता सांगतो फोन करू म्हणून.
हा, मग त्या त्या कशा काय बोलायच्या?
ही म्हणते ती, तिला वाटलं आता नाही दे- जाऊन द्यायचं, तिच्या मनाने करून दे ना.
नाही नाही तुमच्या मनावर पाहिली होऊन द्या.
अहो मी कधी म्हणलं आता तसं की माझ्या मनानेच व्हायला पाहिजे, पण मला माहिती नव्हतं ती लोक आल्यात म्हणून.
हा चल, हा मग नसलं माहिती तर घे माहिती करून आणि सांग.
अहो तुम्हाला भेटले तुम्ही मला बोलले का?
आणि तिथं सांगून नाही गेले कधी गेल्या तर कधी नाही ते.
मला काय माहित पडत काय ते भेटणार म्हणून विचारणार म्हणून.
आता गावात गेला तिकडेच बसला चार तास, कथा नाही गेलता. मग ना दिलं पाहुणे तिकड तिकडेच वळविलं. पाहुण्याला कुठं वाटलं घरी जावा यावा, तिकडेच पोरा परस्पर गाठीत येत.
तुम्हाला काय बोलावता नाही आलं का घरी? होय हो.
ही ही जमीन ही का म्हणा दुसरीकडे कुठे घ्यायची तिकडे घ्या तिकडे टाकीत नसा गाळण ती काय.
हा काही करू तिकडे,
अगो बाया, जमिनी का म्हणजे असं कसं बोलायचं तुम्ही?
काही करू, काही करू त्यांच्या मनाला पटन तसं.
मोकार तन तन करू नका.
हा
ती मोटर का चालू करतो आणि खत टाकी तुम्ही.
हा जायचं टाकून मग बघ आपलं रानातलं इकडे जाते तिकडेच बसत बाग जा जा बघ ते चालू केलेलं पाणी गेलं कुणीकडं का काय, याचं टाकून कर.
काय असतं काम करायचं.
पुटपुट करायची नाही.
काय नाही म्हणले आत्या मी.
हा म्हणूनच म्हणलं असं पाहुणं बाय त्यांना कळत कसं नाही पाहुण्यांना.
होय आत्या, यंदा बाजार उतरत चालत नाही का कांद्याची?
हा मस्त उतरा चालल्यात पण चटकोने काटायचं बाय ना. जा जा ते बोर चालू करून ये जा, लाईट आली या जा लवकर.
आले होय.
हा जा, लय नको टाइम करू तिकडच,
अहो आता चालू करायला एवढा काय टाइम लागतोय?
चटकोन ये.
हा
झालं पाहिजे कांदा काटायचं.
अहो येते की लगेच.
लय बाजार खाली होत होता. <coughs>